हां, गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो. ओमकार सुतार गुड मॉर्निंग म्हणतात, मल्हार अलदार आहेत, सौरभ माळे आहेत. गुड मॉर्निंग सगळ्यांना. चला आजचं <clears throat> session चालू करूयात. मी गिरीश खेडकर इन्फिनिटी अकॅडमीतर्फे तुमचं सहर्ष स्वागत करतो. आजचा जो आपला सेशन आहे तो सगळ्यांसाठी <clears throat> अतिशय bhumi abhilekh bharti 2025 टोटल 905 जागेंची काय आलेली आहे, ॲडव्हर्टाइजमेंट आलेलं आहे. तर विद्यार्थी मित्र लक्षात घ्या, मी मागे व्हिडिओ केला होता आणि जस्ट प्रिव्हियस ॲडव्हर्टाइजमेंट आली होती त्यावेळेसही सगळ्यात पहिला व्हिडिओ आपण त्यावेळेस केला होता आणि त्या ह्याच्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो आपल्या अकॅडमीतर्फे जवळजवळ 200पेक्षा जास्त विद्यार्थी हे काय झाले होते, भूमी अभिलेखला सिलेक्ट झाले होते. म्हणून भूमी अभिलेख आणि याच्यामध्ये मी माझा मागच्या व्हिडिओला तुम्ही एक चांगला प्रतिसाद दिलात, तो पण चांगला व्ह्यूज गेलेला आहे. आणि आजचा व्हिडिओ तर तुम्ही ॲडव्हर्टाइजमेंट आलेली आहे, त्याच्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुमच्या डिप्लोमा असतील, डिग्री असतील किंवा ITI सर्वेवर मित्र असतील त्या मित्रांना तुम्ही फॉरवर्ड करा. बुक सांगाल का प्लीज, बुकविषयी पण मी बोलणार आहे आज. ठीक आहे, आता आजची जाहिरात आलेली आहे आणि ही जी ॲडव्हर्टाइजमेंट आलेली आहे ही लक्षात घ्या, ही विभाग वाईजमध्ये आलेली आहे. आता भूमी अभिलेख पुणे, मुंबई, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, नाशिक, म्हणजे आपले महाराष्ट्र विभागाचे 6 प्रशासकीय विभाग पडतात, त्याच्याप्रमाणे काय आलेले आहे त्याची ॲडव्हर्टाइजमेंट आलेली आहे. आता आपण ती ॲडव्हर्टाइजमेंट बघूयात, त्याची डेट बघूयात आणि त्याची एक्झाम कधी असणार आहेत आणि तुमची त्या एक्झाम विषयीची तुमची स्ट्रॅटेजी काय असली पाहिजे त्याच्याविषयी आपण. पण आज प्रामुख्याने आत्ता आपण बुक सांगा प्लीज. येस, मी तुम्हाला बुक सांगतो, भूमी अभिलेखचं काय असेल ते मी तुम्हाला सांगतो. बघा आता भूमी अभिलेख विभाग यांनी ॲडव्हर्टाइजमेंट ही आलेली आहे. बघा याच्यामध्ये तुमचे छत्रपती संभाजीनगर हा जो <coughs> यांची डिटेलमध्ये दिलेला आहे. आता तुम्ही जर आपण वॅकन्सीज बघितल्या 2000, सॉरी माझा जरा घसा खराब आहे त्यामुळे थोडंसं ॲडजस्ट करून घ्या. <clears throat> बघूयात आपण. चला आता आपण कास्ट वाईजमध्ये ॲडव्हर्टाइजमेंट आलेली आहे आणि त्याच्यामध्ये काय कास्ट त्यांनी छत्रपती संभाजीनगरच्या 210 जागा आहेत. तर याच्यामध्ये बघितलं तुम्ही अनुसूचित जाती टोटल पदसंख्या 27 आहे. याच्यामध्ये बघा माजी सैनिकांना 15% आरक्षण आहे, प्रकल्पग्रस्त 5% आहे, भूकंपग्रस्त 2%, महिलांना 30% आरक्षण देण्यात आलेलं आहे, खेळाडूंना 5% आणि अंशकालीनसाठी 10% आरक्षण आहे. लक्षात घ्या अनुसूचित जाती, त्यानंतर 27 जागा अनुसूचित जमातीसाठी 13 जागा आहेत. आणि आपण जर अराखीव बघितला, अराखीव ह्या किती जागा आहेत, 40 जागा याच्यामध्ये नाही. तर SEBC मध्ये टोटल 35 जागा इथं दिलेलं आहे. EWSसाठी 21 जागा आहेत आणि OBCसाठी तुम्ही जर बघितलं इतर मागासवर्गीयांसाठी 54 जागा याच्यामध्ये देण्यात आलेल्या आहेत. कास्ट वाईजमध्ये NT अ ब क ड ह्या कास्ट वाईजमध्ये म्हणजे तुम्हाला प्रत्येक विभागामध्ये प्रत्येक कास्ट वाईजमध्ये किती वॅकन्सीज आहेत इथं ते नमूद करण्यात आलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला काय प्रत्येक डिपार्टमेंट वाईज काय फॉर्म भरायची गरज नाही, एकच फॉर्म भरायचा आहे. फक्त तुम्हाला तुमच्या कास्टच्या प्रत्येक डिपार्टमेंटच्या जागांचं काय करावं लागेल, तुम्हाला समराईज करावं लागेल की आपल्याला जागा किती, त्या जागा कास्टच्या आणि ओपनच्या जागा ह्या सगळ्यात महत्त्वाच्या. त्यानंतर तुम्ही जरा बघितलं का कोकण विभागाचं देण्यात आलं आहे. कोकण विभागामध्ये 259 जागा याच्यामध्ये देण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर हा कुठला आहे, पुणे विभागामध्ये एकूण संख्या 83 आहे आणि अमरावती विभागामध्ये 117 देण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर नाशिक विभागामध्ये 124 वॅकन्सीज याच्यामध्ये देण्यात आलेल्या आहेत. ठीक आहे, याची एक समरी हवी होती ॲक्च्युली, दिली का, केली आहे का? बरं ठीक आहे, ओके. आता लक्षात घ्या, याच्यामध्ये मागच्या वेळेस पण ज्यावेळेस ॲडव्हर्टाइजमेंट आली होती त्यावेळेस डिप्लोमा इन सिव्हिल इंजिनिअरिंग, त्यानंतर ITI surveyor हे दोघं जण अलाउड होते, पण त्यांनी याच्यामध्ये डिग्रीसुद्धा काय केली होती, अलाउड केलेली होती. त्याच्यामुळे डिग्री जे सिव्हिल इंजिनिअरिंगचे विद्यार्थी आहेत प्लस डिप्लोमा सिव्हिल इंजिनिअरिंगचे विद्यार्थी आहेत आणि जे ITI surveyor आहेत ते काय करू शकतात, हे याच्यामध्ये तुम्ही एक्झाम देऊ शकता. ठीक आहे, हे तीन ज्यांचे झालेले आहे डिग्री, डिप्लोमा किंवा ITI surveyor, हे लोक काय करू शकतात, देऊ शकतात. विद्यार्थी मित्रांनो, तुमचे प्रश्न इथं टाकत चला, मी आणि माझी टीम तुम्हाला त्याला उत्तर देण्याचा प्रयत्न करेल, समजून घ्या. आता ओल्ड नोटीस 2021ची जर तुम्ही बघितलं किंवा याच्यामध्ये त्यांनी अपडेट करून दिलं होतं काय की इथं जरी डिप्लोमा दिला असेल तरीसुद्धा उच्च अर्हता प्राप्त असणारे स्थापत्य अभियांत्रिकी पदवी BE BTech civil अशी अर्हता धारण करणे उभं अर्ज सादर करण्यास पात्र आहेत. त्याच्यामुळे तुम्ही डिग्री होल्डर जर असाल सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये तर तुम्ही निश्चितपणे काय करू शकता, ही एक्झाम देऊ शकता. विद्यार्थी मित्रांनो, अतिशय चांगली अशी भूमी अभिलेखची संधी तुमच्याकडे आलेली आहे. आता हा एकाच महिन्यामध्ये तुमची एक्झामिनेशन आहे, 1 ते सव्वा महिन्यामध्ये तुमची एक्झामिनेशन आहे, त्याच्या डेट्स पण आपण पाहणार आहोत आणि त्याच्यामध्ये दिवाळी पण आहे. त्याच्यामुळं तुम्ही आता कुठलाही प्रत्येक गोष्ट तुम्ही आता बाजूला ठेवा, सणसूद जे असतील ते तुम्ही आता अभ्यासावरती कॉन्सन्ट्रेट करा. लक्षात घ्या, ही जी इतकी मोठ्या प्रमाणामध्ये संधी आलेली आहे, तुम्हाला मागच्या सांगितलं होतं 700पेक्षा जास्त लोकांनी रिझाईन दिलेले आहेत, 900 जागेंची संधी आलेली आहे आणि भूकरमापक हे पद अतिशय महत्त्वाचं पद आहे. याच्यामध्ये जर तुम्हाला सरकारी नोकरीची इच्छा असेल तर इथे कॉम्पिटिशन मात्र बऱ्यापैकी हायर राहते, समजून घ्या. असं नाही की 900 जागा आल्यात म्हणजे माझं सिलेक्शन होईल, त्याच्यासाठी तुम्हाला घाम गाळावा लागेल, अभ्यास करावा लागेल, तर आणि तर तुम्ही इथं काय होऊ शकाल, सिलेक्शन होऊ शकेल. लक्षात घ्या.
आता बघा, भरती प्रक्रिया काय आहे त्याची. ऑनलाईन अर्ज 1/10 म्हणजे काय, आजपासून त्याची फॉर्म फिलिंग चालू झालेली आहे आणि 24/10/2025 पर्यंत काय आहे ते फॉर्म भरण्याची, ऑनलाईन फॉर्म भरण्याची मुदत देण्यात आलेली आहे. ऑनलाईन शुल्क तुम्ही 24 तारखेपर्यंत भरू शकता. प्रस्तावित दिनांक 13 व 14 नोव्हेंबर स्टार दिलेला आहे. म्हणजे साधारणतः ही डेट 13-14 नोव्हेंबर राहील. मग जर काही चेंजेस आले तर तुम्हाला डिपार्टमेंटकडून कळवण्यात येतील. पण आत्ता सध्याला तुम्ही 13 व 14 नोव्हेंबरला एक्झामिनेशन आहे याच पद्धतीने काय केलं पाहिजे, तुम्ही अभ्यास हा चालू केला गेला पाहिजे तुमचा. ठीक आहे. वेबसाईट फॉर ॲप्लिकेशन, याची वेबसाईट तुम्हाला इथे दिलेली आहे किंवा तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पण आमची टीम तुम्हाला अवेलेबल करून देईल किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवरती पण त्याची लिंक दिलेली आहे. तिथे जाऊन तुम्हाला काय करायचं, IBPSच्या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला तुमचा फॉर्म फिल करायचा आहे. फॉर्म भरताना चुकू नका. तुमची कास्ट असेल, तुमचा जो प्रवर्ग असेल त्याच प्रवर्गामधून तुम्ही काय करायचं, तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. तर लक्षात घ्या, हे तुम्ही IBPSच्या जर वेबसाईटवर गेला त्याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण डेट्स त्यांनी काय दिलेल्या आहेत याच्यामध्ये देण्यात आलेल्या आहेत. समजतंय? फॉर्म फिलिंगबद्दल किंवा तुम्हाला ह्या एक्झामिनेशनबद्दल कुठली अडचण असल्यास तुम्हाला इथे नंबर येतोय, याच्यावरती तुम्ही काय करू शकता, आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. समजतंय? चला, तुम्हाला इथून हे ऑनलाईन ॲप्लिकेशन भरायचं, तुम्हाला न्यू रजिस्ट्रेशन करून तुम्हाला काय करायचं आहे, याच्यामध्ये फॉर्म तुम्हाला IBPSच्या वेबसाईटवर जाऊन फिल करायचा आहे. Exam will conducted by IBPS, IBPS conduct करत आहे, त्याच्यामुळे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर इथे तुम्हाला जास्त मिळत नाहीत की काय प्रकारचे क्वेश्चन्स होते. ओके, ऑल विभागात भरू शकतो का सर, आकाश विचारतात. येस, तुम्हाला एकच फॉर्म भरायचा आहे, तो तुम्ही सगळ्या ठिकाणी इलिजिबल राहाल. तर एकच विभागात नाही, तुम्हाला एकच फॉर्म भरायचा आहे, तुम्ही सगळ्या विभागासाठी कन्सिडर होता, तुम्हाला वेगवेगळ्या विभागासाठी वेगवेगळे फॉर्म भरायचे नाही आहेत, समजून घ्या. कन्स्ट्रक्शन सुपरवायझर नाही चालत, ITI surveyor लागतो, समजून घ्या. बरेच जण मला विचारतात कन्स्ट्रक्शन सुपरवायझरचं चालतो का, तर नाही चालत. एक तर तुम्ही डिप्लोमा पाहिजे, डिग्री पाहिजे किंवा ITI surveyor पाहिजे. पेमेंट इन हँड किती, साधारणतः 35 ते 40 हजार रुपये तुम्हाला इन हँड सॅलरी मिळते, ते पण सिटी वाईजमध्ये फरक असतो. अरे पगाराचं नंतर बघू, पहिले एक्झामची तर तयारी करा, पहिले सिलेक्ट व्हा आणि मग आपण पेमेंटचं बघू. यांना आत्ताच टेन्शन आलं की काय माझा पगार असेल. पगार सरकार देतं, वेळेवर देतं. लक्ष्मण शिंदे, कन्स्ट्रक्शन सुपरवायझर 1 इयरचा कोर्स झाला आहे, तो चालतो का? नाही चालत. चला पहा विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये आपले आता लाईव्ह बॅचेस आहे, 3 तारखेपासून चालू होते. 1499मध्ये आपण लाईव्ह बॅच आहे आणि रेकॉर्डेड बॅच आपली 999मध्ये आहे, रेकॉर्डेड बॅच. ओके, ही रेकॉर्डेड बॅच आहे, ही नाही, ही रेकॉर्डेड 9999मध्ये आहे. आता वेळ कमी आहे, त्याच्यामुळे जर तुम्हाला सगळा अभ्यास जर तुम्हाला ऑलरेडी रेकॉर्डेड सेशन जर असतील तर तुम्ही सगळ्या विषयांचा अभ्यास करू शकता. त्याच्यामुळे तुम्ही रेकॉर्डेड बॅच घेऊ शकता. जर ज्यांना लाईव्ह करायचे, फास्ट ट्रॅक बॅच असणार आहे, एक ते जोपर्यंत एक्झाम आहे त्याच्या 8 दिवस अगोदरपर्यंत बॅच चालेल तुमची. ही फास्ट ट्रॅक बॅच 1499मध्ये असेल, लाईव्ह स्वरूपामध्ये असणार, ही पण तुम्हाला रेकॉर्डेडमध्ये मिळेल. मग तुम्हाला लाईव्ह बॅच किंवा रेकॉर्डेड बॅचसाठी जर कुठलं ॲडमिशनसाठी इन्क्वायरी करायची असेल तर तुम्ही या नंबरवरती कॉल करू शकता, 7887811411 या नंबरवरती कॉल करा. लक्षात घ्या, मराठी ग्रामर, इंग्लिश ग्रामर, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी हे विषय त्याच्यामध्ये आहेत. पदवी, पदविका आणि ITI सर्वे हे मिळतात. म्हणजे भूमी अभिलेखसाठी जर तुम्हाला बुक्स कुठलं वापरायचं असेल तर तुम्ही हे पुस्तक जे आपलं भूमी अभिलेखचं मागच्या वेळेस पण याच्यामधून हायेस्ट नंबर ऑफ सिलेक्शन आपण दिले आणि एकमेव महाराष्ट्रातील पुस्तक आहे Infinity Academy यांचं हे पुस्तक आहे. तर त्याच्यामुळे हे तुम्ही आपलं पुस्तक वापरा. याच्यावरती बघा माझा फोटो आहे गिरीश के, हे फोटो असेल तरच हे ओरिजिनल इन्फिनिटी अकॅडमीचं पुस्तक आहे, लक्षात ठेवा. आणि हे पुस्तक जर तुम्हाला तुमच्या आजूबाजूच्या जिथे पण कॉम्पिटेटिव्ह एक्झामचे पुस्तक मिळतात तिथे मिळतात. प्लस तुम्ही आमच्या वेबसाईट infinity civil www.infinitycivilacademy.com या वेबसाईटवरून तुम्ही ऑर्डर करू शकता, तुम्हाला घरपोच ते मिळणार आहे. किंवा पुणे, नाशिक आणि नागपूर या ब्रँचवरती तुम्हाला मिळू शकतं, समजून घ्या. त्या ब्रँचेसवरती जाऊन तुम्ही काय करू शकता, पुस्तक घेऊ शकता. लक्षात, अतिशय चांगलं पुस्तक आहे, सगळा सिलेबस याच्यामधून तुमचा कव्हर होतोय. ठीक आहे. ऑनलाईन ऑर्डरची लिंक द्या, मल्हार अल्लार म्हणतात, येस तुम्हाला मिळून जाईल. हां, बॅचबद्दलची माहिती काही जण विचारतात, त्यांना तुम्ही आम्ही कॉल करा, तुम्हाला बॅचबद्दलची माहिती मिळेल. प्लस हा माझा व्हॉट्सअपचा नंबर आहे बघा, तुम्हाला जर कुठली अडचण असेल 9158999422 या नंबरवरती तुम्ही काय करू शकता, मला व्हॉट्सअप करू शकता. 9158999422 या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करा. तुम्हाला जर कुठल्याही प्रकारची भूमी अभिलेखविषयीची जर अडचण येत असेल तर निश्चितपणे तुम्ही काय करू शकता, इथे मला व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, थांबूयात इथे आपण. आणि आजचा व्हिडिओ तुम्ही सर्व तुमचे जे पण अभ्यास करणारे मित्र आहेत त्यांच्यासाठी पाठवा. अतिशय मोठी सुवर्ण संधी याच्यामध्ये विद्यार्थ्यांना प्राप्त झाली, त्या संधी वाया घालू नका. परत एकदा मी गिरीश खेडकर इन्फिनिटी अकॅडमीतर्फे तुमचं मनापासून धन्यवाद करतो. Thank you. झाले का भाग्यश्री?